12 जूनला दुपारच्या वेळी अहमदाबाद येथे एअर इंडियाचं विमान अहमदाबादवरून लंडनला जायला निघाला होता. विमान अहमदाबाद विमानतळाजवळच कोसळून दुर्घटनाग्रस्त झाला. विमानात 242 यात्री सवार होते. 242 यात्रींपैकी एक व्यक्ती नशिबाने वाचला, त्याचे उपचार सुरू आहे. परंतु या विमान दुर्घटनेत 241 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला. देशभरात या घटनेमुळे शोक पसरला आहे. मृत्यू पावलेल्या प्रवाशांना देशभरात श्रद्धांजली देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे पश्चिम नागपूरला गिट्टीखदान परिसरातील युवा काँग्रेस मित्र परिवारातर्फे कॅन्डल मार्च काढून मृत्यू पावलेल्यांना श्रद्धांजली देण्यात आली. या प्रसंगी पश्चिम नागपूरचे युवा काँग्रेस कार्यकर्ते शुभम घरडे व काँग्रेस कार्यकर्ता महिला पुरुषांनी आपले दुःखद मनोगत व्यक्त केले. त्याचप्रमाणे या प्रसंगी छोट्या चिमुकल्या मुलांनी सुद्धा कॅन्डल मार्चमध्ये सामील होऊन श्रद्धांजली अर्पित केली.
त्यामध्ये 268 लोकांचा मृत्यू झाला. त्यांना श्रद्धांजली म्हणून आजचा हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. आणि मी तथागतांनी हेच विनंती करतो की मृत परिवाराच्या आणि त्या मृताला शांती मिळावी ही माझी अपेक्षा.
आता इथून कॅन्डल मार्च घेऊन आपल्या तिकडे घ्यायच्या मुद्द्यावर पण ते कॅन्डल वगैरे घेऊन येत आहे.
ते आधी दिल्लीवरून अहमदाबादला गेलं. अहमदाबादला काही प्रवासी उतरले, मला वाटतं ते भाग्याचे ठरले. त्यानंतर ते विमान लंडनला जायसाठी निघालं. जवळजवळ 273 लोक त्या विमानात बसलेले होते. त्यांच्यापैकी एक कोणीतरी वाचलं ते असं कळलं, त्याच्यासाठी मला वाटतं तो कोणतरी भाग्याचा. पण जे बाकीचे लोक गेले, ते जे विमान जे कोसळलं, भारतात खूप मोठी घटना घडलेली आहे. यापूर्वी एवढ्या प्रवाशांसोबत कधी तशी घटना भारतात झालेली नाही. आम्ही आज इथे जेवढे जमा आहोत ते श्रद्धांजली देण्यासाठी तिथे उपस्थित झालेलो आहोत. देव मृतक आत्म्याला शांती देव, त्यांच्या परिवाराला हा धक्का सहन करण्याची खूप मोठी शक्ती देव, अशी आमची ईश्वरचरणी प्रार्थना.
संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. काल जे दर्दनाक हादसा विमानाने गुजरात अहमदाबाद इथे झालेला आहे, ते 200 पेक्षा जास्त लोक जे निधन झाले आहे त्यांच्या परिवाराला आम्ही सांत्वना देण्यासाठी इथं युथ काँग्रेस गिट्टीखदान आणि सिनियर काँग्रेस हे सगळे उपस्थित झालेले आहे. आणि जे मृत्यू झालेले आहे त्यांना आम्ही तथागत गौतम बुद्ध यांच्या चरणीमध्ये प्रार्थना करून त्यांच्या घरच्यांना अंतिम त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी इथं कार्यक्रमचे आयोजन केलेलं आहे. आणि मी सर्वांना विनंती करतो की 2 मिनिटासाठी त्यांना श्रद्धांजली देण्याची कृपा करावी. बोला, बोला, बोला. लोकांना समजायला तर पाहिजे काय झालं काय.
काल अहमदाबाद इथे जे फार दुःखद घटना घडली की विमान तिथे क्रॅश झालंय आणि त्या घटनेमध्ये जवळपास 300च्या जवळजवळ यात्री, 200-250 यात्री आणि त्याच्या व्यतिरिक्त त्या हॉस्टेलवर जे पडलेलं आहे अशा लोकांचं दुःखद निधन झालेलं आहे. तर आपण यासाठी जमलेलो की मृत आत्मा शांती प्रदान हो, त्यांच्या घरच्यांना इतकी शक्ती मिळो की त्यांनी हे दुःख. आणि त्या घटनेमध्ये जवळपास 300च्या जवळजवळ यात्री, 200-250 यात्री आणि त्याच्या व्यतिरिक्त त्या हॉस्टेलवर जे पडलेलं आहे अशा लोकांचं दुःखद निधन झालेलं आहे. तर आपण यासाठी जमलेलो की मृत आत्मा शांती प्रदान हो, त्यांच्या घरच्यांना इतकी शक्ती मिळो की त्यांनी हे दुःखद जी घटना झालेली आहे हे सहन करण्याची शक्ती परमेश्वर त्यांना देवो. याच कारणास्तव आपण इथे जमा झालेलो आहोत. त्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत.
ताईला बोलू द्या. ताई, बोल.